रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उंबरठा न ओलांडणारे आता हंबरडा फोडत आहेत, शिंदेंची ठाकरेंवर जोरदार टीका. उद्धव ठाकरे यांच्या मोर्चाबद्दल बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे की मगरमच्छ के आसू है. शेतकऱ्यांच्या बांधा बांधावर आम्ही जाऊन आलो, प्रत्यक्ष जाऊन तिथली परिस्थिती आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू आम्ही पाहिले आणि त्यावेळेस आम्ही ठरवलं शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं. तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जाताना शेतकऱ्यांच्या मुलांच्या डोळ्यातले अश्रू पाहून त्यांच्या हातात बिस्किटचा पुडा तरी ठेवला का? आम्ही मोठमोठे किट पाठवले, त्यांचा दसरा चांगला झाला, दिवाळीही त्यांची चांगली होईल हे आम्ही पाहिलेलं आहे. हा कसला हंबरडा मोर्चा? हे उंबरठा न ओलांडणारे आता हंबरडा फोडायला लागलेत, अशी टीका त्यांनी केली. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
मोर्चा काढत आहेत अ, संभाजीनगरला. हो, घेतोय घेतोय. आज उद्धव ठाकरे मो- मोर्चा काढत आहेत सर संभाजीनगरला. काय वाटतं, आपण मदत जाहीर केलेली आहे महाराष्ट्र शासनाने, तरी देखील आज मोर्चा काढला जातो.
खाली हो ना ए मोरे, खाली घे ना. हा हा,
प्रेम या इकडे इकडे आहे.
काय करणार आता? अरे हात तर, अरे माझा चष्मा तुटला यार, हात. हा भाई.
हा, नाही, काय काय झालं?
सर, उद्धव मोर्चा काढलेला आहे संभाजीनगरला.
सर, आज उद्धव ठाकरे यांनी मोर्चा काढलेला आहे संभाजीनगरला. महाराष्ट्र सरकारने मदत जाहीर केलेली आहे, तरी देखील आज आजचा मोर्चा काढला जातोय.
अरे नो, थोडं घ्या ना खाली यार.
काय वाटतंय सर?
खरं म्हणजे अ, मी काय म्हणू, हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे की एक अ, हे मगरमच्छ के आसू आहेत. खरं म्हणजे शेताच्या बा शेतकऱ्याच्या बांधा बांधावर आम्ही जाऊन आलो. मुख्यमंत्री गेले, मी गेलो, अजितदादा गेले, आमचे सगळे मंत्री गेले. प्रत्यक्षात तिथले तिथली परिस्थिती पाहिली, ल शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू आम्ही पाहिले आणि त्यावेळेस ठरवलं की शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं. आणि म्हणून आम्ही अ, निर्णय घेतला सरकारने, महायुतीने, की एन डी आर एफचे निकष असतील, अटी शर्ती शर्ती असतील, त्या सर्व बाजूला ठेवून मोठ्या प्रमाणावर शेत संकट मोठं आहे आणि मोठं संकट आहे तर सरकारने ठरवलं की शेतकऱ्यांना देखील.